जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही ग्रॅज्युएशन करताय, ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन करताय, पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण झालंय, तर तुमच्यासाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी घेऊन आलोय. खासियत याची असणार आहे की तुम्ही ते बघू शकताय, महिन्याला तुम्हाला साडे चोवीस हजार रुपये स्टायपेंड मिळणार आहे, प्लस एक्स्ट्रा अलाउन्स तुम्हाला सात हजार मिळणार आहे. आणि अनेक जण म्हणतात तुम्ही काही पण सांगता, पण तुम्ही ते स्वतः वाचू शकताय. जे पण फेलो असणार आहे त्यांना इथे टेक्निकल सपोर्ट म्हणून टॅबलेट आणि लॅपटॉप सुद्धा मिळणार आहे. एवढंच नाही, टू व्हीलर सुद्धा प्रोव्हाइड केली जाणार आहे इफ जर त्यांना ट्रान्सपोर्टेशनची गरज पडली. त्यामुळे जबरदस्त अपॉर्च्युनिटी आहे. गांधी फेलोशिप बद्दल माहिती देतोय आणि खासियत याची अशी आहे की तुम्ही कुठल्याही शाखेतनं शिक्षण घेतलंय, अप्लाय करू शकताय. अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे. तुम्ही बघा, युट्यूबवर तुम्हाला हा व्हिडिओ मिळणारच नाही. आपण पहिले अपडेट आणतोय. आता हा व्हिडिओ बघून अनेक जण व्हिडिओ बघवतील, त्यामुळे तुम्हाला असेच unique iconic job update, career guidance पाहिजे असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. जसं की तुम्हाला माहित असेल, ज्यामध्ये गावाकडचे काही लोक आहेत त्यांना एज्युकेशन, फायनान्स, फार्मिंग, बिझनेस यांसारख्या गोष्टींमध्ये आपण मार्गदर्शन करतो. त्याच प्रकारची ही फेलोशिप आहे. वेगवेगळ्या एनजीओ सोबत आपल्याला काम करायला मिळतं. तेवीस महिन्याची म्हणजे जवळपास दोन वर्षाची ही इंटर्नशिप असणार आहे. म्हणजे फिक्स महिना आपल्याला साडे चोवीस हजार मिळतो, लॅपटॉप वगैरे सगळ्या गोष्टी मिळत आहे. आणि तेवीस महिने आपले पूर्ण झाले तर आपल्याला एक लाख अडुसष्ट हजार सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सिलेक्शन कसं होणार आहे, कोण कोण अप्लाय करू शकताय, वयाची अट काय, या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फॉर्म कसा भरायचा ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही ते वाचू शकता गांधी फेलोशिप जे की पिरॅमल फाउंडेशन तर्फे ते आपल्यासारखे काही तरुण विद्यार्थी आहे जे कॉलेज पास आउट आहे ते हे फेलोशिपमध्ये पार्टिसिपेट करतात. भरपूर सुंदर अशा अपॉर्च्युनिटीज आहे, तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकणार आहात. नेमका प्रोग्राम काय आहे, कशा प्रकारे आहे, तुम्ही बघू शकता. यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्हाला सगळी माहिती देतोय. आता नेमका ही फेलोशिप काय, तर थोडक्यामध्ये जे पण जगात चाललंय त्यातले असे अनेक लोक आहे, गावाकडचे म्हणा, पाड्यावरचे म्हणा, ते नवीन टेक्नॉलॉजी पासून दूर आहे. तर मग त्यांना काय करायचं, गायडन्स द्यायचं, अशा प्रकारचं आपलं काम असणार आहे. तेव्हा भरपूर सारे प्रोजेक्ट असतात, तुम्ही पाहिजे असेल त्यांचे प्रोजेक्ट वगैरे जे आहेत ते बघू शकताय. आता नेमका फेलोशिप काय, तर सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो, ही जी फेलोशिप आहे भारतामध्ये दिली जाणार आहे. त्यातल्या त्यात आपलं जे महाराष्ट्रामध्ये आहे, इथे बघा महाराष्ट्र तुम्हाला दिसून जाईल, तर तुम्ही महाराष्ट्रात आहात तर इथे अप्लाय करू शकताय. ओके, आता नेमका बेनिफिट काय मिळणार आहे, तर बघा fellow provides a stipend of चोवीस हजार पाचशे रुपये प्रति महिना. ओके, चोवीस हजार पाचशे तर आपल्याला इथे मिळतोच आहे. ओके, त्यानंतर तुम्ही ते बघू शकताय मंथली एक्सपेन्ससाठी लोकेशननुसार तुम्हाला सात हजार प्रति महिना मिळणार आहे, म्हणजे चोवीस हजार प्लस सात हजार हे आपल्याला मिळणार आहे. ओके, प्लस एवढंच नाही, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, तुमचे तेवीस महिने पूर्ण झाले तर हे जे सात हजार रुपये तुम्हाला प्रति महिना मिळत आहे ते तुम्हाला तेवीस महिन्यांचे एकदम मिळणार आहे. तुमची ही फेलोशिप पूर्ण झाल्यावर मग ते होतात एक लाख अडुसष्ट हजार रुपये. मग हे एक लाख अडुसष्ट हजार नक्कीच तुम्हाला फायदेशीर असणार आहे. म्हणजे दोन वर्षानंतर तुमची फेलोशिप पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला चांगली संधी असणार आहे. प्लस तुम्हाला इथे ग्रँट मिळणार आहे, प्लस तुम्हाला इथे टेक्निकल सपोर्ट म्हणून tablet, laptop as well as two wheeler for travel purpose सुद्धा इथे मिळणार आहे. एवढंच नाही तर मेडिकलमध्ये काय काय बेनिफिट मिळणार आहे तर तुम्ही ते बघू शकताय. तुम्हाला स्वतःचा मेडिकल आणि लाईफ इन्शुरन्स सुद्धा यांच्यातर्फे दिला जाणार आहे, जो की फक्त तेवीस महिन्याचाच असणार आहे. हे लॅपटॉप वगैरे पण तेवीस महिन्यासाठीच मिळणार आहे. फेलोशिप पूर्ण झाली का त्यांच्या त्यांच्या त्यांना परत देऊन टाकायचं, अशा प्रकारे हे असणार आहे. आता नेमका ही फेलोशिप काय तर ते समजून घ्या. तर दोन हजार आठ पासून जसं की बघा हा व्हिडिओ आपण टाकला होता एस बी आय फेलोशिप, ज्यामध्ये सुद्धा आपल्याला मोफत लॅपटॉप, स्मार्टफोन मिळतो, त्याच प्रकारची ही फेलोशिप आहे. इथे तीन लाख सदोतीस हजार आपल्याला मिळतात एकदम. ही किती महिन्याची आहे? तेरा महिन्याची आहे. पण ही जी इंटर्नशिप आहे, ही जी फेलोशिप आहे, ही टोटल तेवीस महिन्याची फुल टाइम आहे. जिथे आपल्याला एखादं गाव महाराष्ट्रातनं आपण करतोय, मग महाराष्ट्रातलं एखादं गाव जसं की पाणी फाउंडेशनचं तुम्ही काम बघितलं असेल, वेगवेगळ्या एन जी ओचं काम बघितलं असेल, तसं हे काम असणार आहे, ज्यामध्ये लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम असणार आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या प्रोजेक्टवर आपल्याला काम करायला मिळेल. ओके, आता नेमका हा का केला गेलेला आहे तर be the change you wish to see in the world. आपल्याला नेहमी वाटतं यार माझ्याकडे जर पैसे असते ना, मी गावाकडे हा बदल केला असता, किंवा मी ह्या ह्या लोकांना शिक्षित केलं असतं, गावाकडे अशा प्रकारची शाळा उघडली असते, तर मग पिरामल फायनान्स झालं किंवा हे एस बी आय फाउंडेशन झालं, तर हे काय करत असतात, वेगवेगळ्या गोष्टी या समाजासाठी करत असतात. त्यांचे अवॉर्ड्स वगैरे पण गव्हर्नमेंट यांना देत असतो, गव्हर्नमेंट सपोर्ट देत असतो, आणि त्याच प्रकारचं इथे हे पण करता आहेत पिरामल फाउंडेशन. ओके, आता थोडक्यात काय आहे, हा जॉबपेक्षा वेगळा काय, तर इथे तुम्हाला असं काही टार्गेट वगैरे असं काही गोष्ट नाही आहे. As a leader, as a समाजसेवा हे तुम्हाला इथे करायला मिळणार आहे. तुम्हाला जर समाजसेवा आवडत असेल, लोकांचं भलं करायला आवडत असेल किंवा त्यांच्यासोबत राहायला खेळायला हे जर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्यासाठी हे गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तेवीस महिन्याचा प्रोग्राम असणार आहे, ज्यामध्ये वेगवेगळे जसं की बघा बूट कॅम्प झाले, फील्ड सपोर्ट झालं, कम्युनिटी झालं, त्याच्यानंतर बघा वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला इथे त्या प्रोजेक्टमध्ये करायला मिळणार आहे. बेनिफिट काय तर ऑलरेडी तुम्हाला बेनिफिट सांगून दिले, स्टायपेंड कसं मिळणार आहे, काय मिळणार आहे, सगळं तुम्हाला सांगितलं आहे. आता कोण कोण इलिजिबल आहे तर बघा तुम्ही युजी करता म्हणजे अंडर ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरला आहात, म्हणजे टीवायला तुम्ही आहात किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करताय त्याच्या टीवायला तुम्ही आहात, आणि एनी स्ट्रीम, असं नाही की सायन्सच करू शकताय, तुमचं कॉमर्स झालंय, आर्ट झालंय, इंजिनिअरिंग झालंय, डिग्री झालंय, बायोलॉजी झालंय, कुठलं काहीही तुमचं झालंय तरी तुम्ही अप्लाय करू शकताय. आणि फायनल इयरला असाल तर दोन हजार चोवीस पंचवीसचे तुम्ही पास आउट पाहिजे. ओके, त्यानंतर तुमचं वय हे जास्तीत जास्त पंचवीस पाहिजे, पंचवीस पेक्षा जास्त असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. आणि जेवढे पण तुम्हाला इथे मार्क पडलेले आहेत ज्या पण तुम्ही इयरला आहात तर त्यामध्ये कमीत कमी पंचावन्न टक्के तुम्हाला पडलेले पाहिजे U G P G डिग्रीमध्ये. ओके, त्यानंतर अप्लाय कसं करायचं, तर अप्लाय पण तुम्हाला करून दाखवतोय. आता अप्लाय करण्यासाठी इथे बघा अप्लाय नाव यावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर इथे बघा आलंय गांधी फेलोशिप दोन हजार पंचवीस सत्तावीस, कारण की दोन वर्षाचा हा प्रोग्राम आहे तर पंचवीस ते सत्तावीस चालणार आहे. त्यानंतर सत्तावीस मध्ये पुन्हा ही ऍडव्हर्टिजमेंट येईल. त्यामुळे आता जर तुम्ही ही संधी सोडली तर दोन वर्षांनी तुम्हाला ही संधी मिळणार आहे. इथे बघा तुमच्या माझ्यासारखेच विद्यार्थी आहे. हे बघा यांनी ही फेलोशिप केलेली आहे, त्यांचा फोटो आहे. तुम्ही जर यांच्या मीडियामध्ये गेले तर तुम्हाला भरपूर सारे, किंवा गुगल करा तुम्हाला भरपूर सारे इथे दिसून जातील. शेवटची तारीख एकतीस मार्च आहे, दोनच दिवस बाकी आहे, लवकरात लवकर अप्लाय करा. मग अप्लाय नाव यावर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर सगळ्यात पहिले विचारताय तुमचं वय पंचवीस आहे का, तर हो माझं आहे. ओके, तर पंचवीस यावर टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं काय चालू आहे, मग मी ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, जे पण असेल ते टाकून द्यायचं आहे. तर आम्ही ग्रॅज्युएट यावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर currently pursuing any degree diploma, तुम्ही आता कुठलं कॉलेज करताय का जुलैपर्यंत, कारण की जुलैपासून तुमची जॉईनिंग होणार आहे आणि जर तुम्ही कॉलेज करत असाल तर तुम्हाला हे करता येणार नाही, त्यामुळे जे पण असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पंचावन्न टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहे का, तर यस मला पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त आहे, तर हे तुम्हाला टाकून घ्यायचं. बेसिक हे आपली जी एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे ते चेक करताय. तुम्ही याआधी अप्लाय केलंय तर नाही अप्लाय केलंय, फर्स्ट टाइम अप्लाय करतोय तर यावर क्लिक केलंय. तर बघा सगळ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेली आहे. याआधी आपण कधीही अप्लाय केलेलं नाहीये. सगळं आल्यानंतर तुम्हाला प्रोसीड यावर क्लिक करायचं आहे आणि बघा हा फॉर्म आपल्यासमोर आलेला आहे. फॉर्म भरण्यासाठी इथे फी दिलेली आहे, बघू शकता दोनशे रुपये जनरलसाठी आहे, एस सी एस टी साठी दीडशे रुपये. ओके, त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही गुगल सोबत लॉग इन करू शकताय किंवा तुम्हाला तुमचं नाव, आडनाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख काय, मॅरिटल स्टेटस म्हणजे लग्न झालं असेल तर येस नो जे पण असेल ते टाकून घ्यायचं आहे. सिटिझनशिप कुठल्या शहरात राहतात ते टाकून घ्यायचं आहे. कुठल्या भाषा बोलता येतात, मग तुम्हाला ज्या पण भाषा बोलता येतात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर सेकंड पेजवर तुमचं अकॅडमिक म्हणजे शिक्षण काय झालंय त्याची माहिती विचारलेली आहे. मग पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल ते टाका, नसेल झालं तर इथे डिलीट करायचं आहे. ग्रॅज्युएशन झालं असेल तर इथे बघा ऍड करायचं आहे आणि तुम्हाला ते ग्रॅज्युएशन कुठून झालंय त्याची माहिती टाकून घ्यायची आहे, किती मार्क पडले ते टाकून घ्यायचं आहे, सेव्ह करायचे, बारावीत किती पडले ते, दहावीत किती पडले ते, ही सगळी माहिती करून ऍड करायची आहे. त्यांच्यात have you been ever selected and join, तुम्ही कधी गांधी फेलोशिपला आधी सिलेक्ट झालेला आहात का, तर नाही झालेलो आहात, पहिलाच टाइम आहे, त्यामुळे नो वर क्लिक करून कंटिन्यू म्हणायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा सहा पानी फॉर्म भरून घ्यायचा आहे. पूर्ण मी भरू शकत नाही कारण की मी ते एलिजिबल नाहीये, पण तुम्ही एलिजिबल असाल तर बिंदास अप्लाय करा, मित्रांसोबत शेअर करा. गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे आणि चांगली संधी याच्यासाठी आहे, कारण की अनेक सारे जॉब अपडेटवर व्हिडिओ मी आणतोय पण अनेकांना सिलेक्शन होत नाहीये, स्किल्स नाहीये, एक वेगळं काहीतरी करायचंय आयुष्यात, तर नक्की तुमच्यासाठी ही चांगली संधी आहे. तुम्हाला पाहिजे तर एस बी आय साठी पण अप्लाय करा, याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अप्लाय करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.